एक नावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकली आपल्या आप समर्थनार्थ तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही याच्या दुकानात जायचं मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही त्यांना मला भादरा आपल्या आपापस आप शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण आहोत या ठिकाणी माऊली केअर सलू काल सन्मा या राज्याचे मंत्री छगन भुधुबळ साहेब या ठिकाणी काल काय वक्तव्य केलंय आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे त्याच वक्तव्याला उत्तर म्हणून या ठिकाणी आज आपण आहोत माउली हे कैलास बैरे आमचे आहेत आणि यांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे असं की या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल शिरूला एक विराट सभा झाली होती त्या विराट सभेमध्ये स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम केलेला आमचा भाऊ आहे आमचे कैलास बैरे फक्त एक नावाला आहे परंतु या चेरूर शहरामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे आमचे भाऊ आहेत जे या ठिकाणी आमच्या कटिंगी प्रेमाने करतात पहिलाच मग तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे काल भुजबळ साहेब असं म्हणले की मराठा समाजाकडनं या ठिकाणी आपल्या नावी समाजातून जे बांधव आहेत त्यांना या ठिकाणी त्रास होतो तर तुम्हाला आतापर्यंत किती मराठ्यांनी त्रास द्यायलाच नाही त्रास मराठी तुम्हाला धमदारी दिली साहेब त्याची कटिंग करीत नाही तू असं कोणी म्हणलं की एखादा मला कधीच नाही काय चुकून म्हणलं असेल पिऊन तरी नाही कधीच की ऐका भुजबळ साहेब हे काय म्हणतात हे आमचे बंधू आहेत आणि आम्ही आज कठीण दाडी करण्यासाठी त्यांच्याकडे आलेलो आहे लक्षात आलं का आमच्या मराठा समाजाकडून कोणत्याही बांधवाला त्रास होत नाही तुम्ही नावी बांधवाबद्दल बोलला होता म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्याकडे आलेलो आहोत आणि तुम्ही पाहिलं असेल की यांच्या दुकानामध्ये जर पाहिलं असेल तर या ठिकाणी शिवरत्न वीर शिवाजी महाले यांचा सुद्धा या ठिकाणी दी फोटो आहे त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा या ठिकाणी फोटो आहेत म्हणजे आम्ही विचारांचे सुद्धा पायिक आहोत आणि आचरणात सुद्धा या ठिकाणी आणत असतो आणि आमचं रोज उठ बसे आम्हाला चार पाच दिवस झालं जर आम्ही संघ जेवलो नाहीत किंवा सोबत चहा घेतला नाही तर आम्हाला करमत नाही आज त्या ते ठिकाणी त्यांनी मला उद्धव म्हणून फोन लावला ला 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 की बाबा भाऊ तुम्ही पुढे भेट नाही गाठ नाही काय नाही पण मला सांगा ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी तुमच्या उद्घाटन होत घराचं आमच्या भावाला एक लहान घर झोकलं आणि त्या लहान घराच्या उद्घाटनाला बाबा किती आम्ही आहतो किंवा नव्हता आलो तुम्ही होती साहेब नव्हती होती किती ते आमचे मराठा बांधव आहेत आवर्जून उपस्थित राहिले वेळात वेळ काढून आमच्या भावाने छोटं घर बांधलं आम्हाला आनंद झाला आम्ही आमच्या भावाच्या घराच्या उद्घाटनाला सुद्धा या ठिकाणी गेलो त्याचा अर्थ कळतोय का बुधबळ साहेब तुम्हाला तुला तुला गुधवळ साहेब म्हणणं यासारखा जातीवादी मंत्री या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कोणी नाहीये आणि तुम्ही तू आमच्या या ठिकाणी या जे आमचे गायकवाड आहेत संजय गायकवाड त्यांना नाव ठेव त्यांना जातीवादी म्हणतो ते रुपाली ठोबरे म्हणते की संजय गायकवाड जाती जे बोलले संजय गायकवाड आहे ठिकाणी एकदमच बोलले तुम्हाला नाता घालून या ठिकाणी मंत्रिमंडळातून हाकलून द्यायला पाहिजे परंतु या ठिकाणी त्याचं समर्थन करणारे सुद्धा आमचेच काही आहे तर त्यांची आम्हाला त्या ठिकाणी थोडीशी क्यू वाटते आमचे अठरा पगड जातीचे बांधव एकमेकांच्या खांद्याला खांदा ठिकाणी आरक्षणाचा लढा लढले आजही त्यांचं आम्हाला समर्थन आहे आणि या ठिकाणी मुंबई आल्यानंतर त्यांनी आम्हाला हार घातले पिढे भरवले आणि या ठिकाणी आमचं आनंदाने स्वागत केलं आणि तुम्ही तुम्ही जातीवादी आहात हुजूबोल तू जातीवादी आहेस म्हणून या ठिकाणी त्या प्रकारची भाषा प्रत्येक महापुरुषाचं नाव घेतो हो की त्याच्या पुढे जात लिहितो आतापर्यंत कोणता मराठा समाजातला या ठिकाणी नेता आहे किंवा मराठा समाजातली कोणती सर्वसामान्य व्यक्ती बदल बोलते एखादा नेता एखादी वेळेस आमच्या महापुरुषांची जात काढू शकतो परंतु या महाराष्ट्रामध्ये एकमेव उत्तम नेता आहेस एकमेव मंत्री आहेस त्या ठिकाणी तू महापुरुषांची जात काढतोस आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुझा तुझ्या ज्या वेळेस या ठिकाणी सभा असतात ज्यावेळेस तुझे एलकार सभा असते त्यावेळेस या ठिकाणी महापुरुषांच्या यादीच्या ठिकाणी महापुरुष आणि त्यांच्या जातीच्या ठिकाणी यादी काढली जाते तर आमचे भाऊ या ठिकाणी आमची दाढी करायला तयार आहेत कारण आमच्याकडून त्यांना कधी त्रास होणार नाही आणि झालाच एखाद्या वेळेस म्हणजे तोही दोस्तांना त्रास होऊ शकतो तर त्यांची सुद्धा या ठिकाणी सहन करण्याची तयारी आहे त्रास होतच नाही आम्हाला घासताना घास खाल्ल्याशिवाय ठिकाणी आम्हाला करत नाही आणि भाषण करू नको की तुम्ही करू नका कटिंग करू नका आम्ही मुद्दामून येणार आणि या महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना विनंती आहे आज वेळात वेळ काढा आणि जे एवढे आपले या ठिकाणी नाभिक बंधू आहेत त्यांच्या दुकानावरती जाऊन या ठिकाणी तुम्ही दाढी गरज नसली तरी दाढी करा गरज नसली तरी कटिंग करा आणि त्याचबरोबर त्याचा व्हिडिओ काढा त्याचा फोटो काढा सोशल साईटवरती या ठिकाणी जरूर ठेवा आणि त्यांना दाखवून द्या या ठिकाणी या अठरा पगड जातींचं आणि आमचं काहीही एवढं मयद नाहीये आजही आम्ही गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहत आहोत परंतु तुझ्यासारख्या या ठिकाणी जातीवादी मंत्र आहेत त्यांना या ठिकाणी त्या या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगडी घरवायच्या जाती जातीमध्ये या ठिकाणी भांडण लावायची परंतु आम्ही या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढे घेऊन चालणारे मावळे आहोत आणि त्यामुळं या ठिकाणी आम्ही जाती जातीमध्ये भांडणं लावू देणार नाहीत आम्ही अठरा पगड जाती या ठिकाणी सोबत एकत्र गुण्या गोविंदाने राहू फक्त तुझ्यासारख्या जातीवादी जे मंत्री आहेत त्यांनी या ठिकाणी बोलबोल करणं बंद करावं मला तूच एक गुण झालं की या ठिकाणी महाराष्ट्र समाजाला काहीच मिळालं नाही एवढंच गुलाल उदळीला आणि तूच एवढी आग पकड करून घ्यायला लागलास किती म्हणजे तुला काय बोलावतेच कळत नाही तीर्थसा या ठिकाणी तुला थांबतो पुन्हा एकदा सांगतो की या महाराष्ट्रातील अठरा पगड जाती आणि आमचे बंधू आमच्या सोबत आहेत आजही आम्ही त्यांच्यासोबत या ठिकाणी त्यांना परत एकदा विचारतो भाऊ तुम्हाला याच्या अगोदर तिथे त्रास झालाय का हे दुकान ज्यावेळेस तुम्ही सुरू करत करायचं होतं त्यावेळेस तुम्हाला कोणी कोणी सहकार्य केलं तर ते पाटलं समाज केलं होतं त्यातल्या खास सहकार्य कोणी केलं असेल तर गजमले हे आमचे कृष्ण भाऊ गजमले आहेत मराठा बांधव आहेत जागा सुद्धा या ठिकाणी त्यांच्याशी पुण्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आजही या ठिकाणी आम्ही एकमेकांच्या सुख आनंद या ठिकाणी सहभागी होत असतो याही पलीकडे उदाहरण एक सांगायचं झालं तर आमच्या गावच्या या ठिकाणी आमचे बंधू आहेत गावातले तेव्हा या ठिकाणी त्यांना त्यांच्या मुलाच्या दुखण्यासाठी या ठिकाणी खर्च लागत होता तर आम्हीच सगळे बांधव आहेत बाळासाहेब सहकारी गेलो तर आम्ही सगळे मराठा बांधव असतील किंवा आमच्या मराठा बांधव म्हणूनच नाही आमच्या गावातले जेवढे बांधव आहेत त्यातल्या खास करून मराठा बांधव असतील आम्ही सर्वांनी या ठिकाणी रक्कम जमा केली आणि त्या आमच्या भावाचं जे आहे ऑपरेशन आम्ही त्या ठिकाणी यशस्वीरित्या केलं त्यावेळेस आम्ही नाही जात पाहिली आणि हे आम्ही जात पाहतच नाही रे बाबा तू तू फक्त गुळबुळ करून या ठिकाणी लोकांमध्ये दुरी निर्माण करण्याचा प्रयत्न म्हणजे प्रयत्न करतोस पण ते कदाबी शक्य होणार नाही आजही आम्ही या ठिकाणी घासातला घास होतो मागेही खातो आजही खात आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा इतके खात राहू आणि गुन्ह्या गोविंदाने राहू बु तू कितीही या ठिकाणी तू कितीही भांडलं नावण्याचा प्रयत्न कर भांडणं लागणार नाहीत पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना विनंती की आज मुद्दामून दाढी कटिंग करण्यासाठी या ठिकाणी दुकानावरती जा फोटो काढा व्हॉट्सअपवरती टाका फेसबुकवरती टाका इंस्टाग्रामवरती टाका आणि आपल्या भावाला भावा टाका भावासोबत या ठिकाणी असा जवळ या ठिकाणी मुद्दाम सेल्फी काढा आणि सांगा या ठिकाणी आमच्या सोबत या ठिकाणी आम्ही आज केली आणि आमचा बंधू सोबत आहे आणि मी आमच्या सोबत आहे एवढाच संदेश या ठिकाणी महाराष्ट्राला द्या हे जातीवादी मंत्री कितीही आपल्यामध्ये या ठिकाणी भांडणं लावायचा प्रयत्न करूया आपण मात्र या ठिकाणी त्यांना आपला जो एकोपाय आपली जी मैत्री आपलं जे स्नेह आहे आपलं जे प्रेम आहे ते आपल्याला कायम ठेवावं लागेल तोडकसा थांबतो जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा